NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जनसुरक्षा विधेयकाविरोधात जिल्ह्यात निदर्शने. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या shahada तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. फायनान्सच्या दबावाला कंटाळून तरुणाची आत्महत्या, नातेवाईकांचा आरोप. गावितांच्या इशाऱ्यातून हल्लाबोल, लोकहिताच्या योजना आमच्या परिवाराशिवाय कोणी आणल्या नाहीत. आता सविस्तर बातम्या.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 रद्द करा.
महायुती सरकारने विधानसभा व विधान परिषदेत मंजूर केलेल्या जनसुरक्षा विधेयकाला विरोध दर्शवण्यासाठी nandurbar जिल्ह्यात विविध संघटनांतर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी त्यांनी सांगितले की या विधेयकातील बेकायदेशीर कृती याची व्याख्या अस्पष्ट असून त्याचा वापर शांततापूर्ण आंदोलन दडपण्यासाठी होऊ शकतो. संविधानाने दिलेला विरोध व निदर्शनाचे अधिकार हिरावून घेण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. लोकशाही पद्धतीने नागरिकांचे प्रश्न सोडवण्याऐवजी सरकार एकाधिकारशाहीकडे वाटचाल करत असल्याची टीका करत हे विधेयक तत्काळ रद्द करण्याची मागणी निदर्शनातून करण्यात आली आहे.
आज shahada तालुक्यातील सगळ्या सामाजिक संघटना व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते मिळून प्रांत कार्यालयावर निदर्शनाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. जो महाराष्ट्र सरकारने जनतेची मुस्कटदाबी करणारा जनसुरक्षा विधेयक कायदा जो लागू केलेला आहे, ज्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या हक्कांवर गदा येणार आहे, जे स्वातंत्र्य संविधानाने या देशातील नागरिकांना बहाल केलेलं आहे, त्या संविधानाच्या कलम 19चं उल्लंघन या कायद्याद्वारे संपूर्ण होणार आहे. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं. सगळ्या सामाजिक संघटना आणि शरद पवार राष्ट्रवादी गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर ज्या काही डाव्या विचारधारेच्या संघटना आहेत त्या संघटनांनी मिळून संपूर्ण राज्यभर धरणे हे निदर्शने केलेली होती. आज nandurbar जिल्ह्यामध्ये nandurbar, नवापूर, धडगाव, तळोदा, shahada, akkalkuwa या संपूर्ण तालुक्यांमध्ये हे धरणे आंदोलन झाले, निदर्शन झालेलं आहे. आणि या निदर्शनाद्वारे आम्ही राज्यपालांना ही विनंती करतो की जे विधेयक राज्य सरकारने पारित करून घेतलेला आहे, त्या विधेयकावर त्यांनी सही करू नये आणि त्यांनी जर सही केली नाही तर आम्हालाही वाटेल की आमच्या राज्याचे राज्यपाल खरोखर हे आमचे राज्यपाल आहेत, अन्यथा त्यांनी त्या विधेयकावर सही केली तर आम्ही असं समजू की maharashtra सरकारने आणलेला हा काळा कायदा इंग्रजांच्या राजवटीप्रमाणे सुरू झाला असून आम्हाला सर्व सामाजिक संघटनांना पुन्हा एकदा आमच्या स्वातंत्र्याचं आंदोलन लढावं लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत, असा आम्ही या निवेदनाद्वारे आज हा संदेश दिलेला आहे.
Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील maharashtra राज्य शेतमजूर युनियन व लाल बावटा व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग होता. मोर्चाचे नेतृत्व maharashtra राज्य सचिव सुनील गायकवाड यांनी केले. यावेळी shahada तहसीलदार दीपक गिरासे यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चात खंडू सामुद्रे, सुनील गावडे, राजाराम ठाकरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
मुख्य मागण्या घेऊन आलेलो आहोत. आमची प्रथम मागणी आहे की जनसुरक्षा विधेयक हे रद्द झालं पाहिजे. दुसरी मागणी आहे गायरान जमीन पडितांच्या नावावर झाली पाहिजे, वनजमीन नावावर झाली पाहिजे. दरा चिंचोरा या भागात ज्या बुडीत क्षेत्रामध्ये जमिनी गेलेल्या आहेत ते त्यांना ताबडतोब भरपाई मिळाला पाहिजे. रेशनचा काळा बाजार बंद झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या तहसीलवर धडकलो आहोत.
Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील खांडबारा बर्डीपाडा येथे जावेद पठाण या तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार जावेद पठाण यांनी एक वर्षापूर्वी फायनान्समार्फत आयशर ट्रक घेतला होता. मात्र काही हप्ते थकबाकी राहिल्याने फायनान्स कंपनीकडून सतत दबाव आणि धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या मानसिक त्रासाला कंटाळून जावेद यांनी आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलल्याचे त्यांचे कुटुंबीय सांगत आहेत. घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी झाली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन खांडबारा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. दरम्यान गावकऱ्यांकडून फायनान्स कंपनीबद्दल तीव्र रोष व्यक्त करण्यात येत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाची पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
मेरे बेटे को जो फाइनेंसर वाले बहुत सता रहे थे, फोन पे फोन कर रहे थे, उनकी वजह से आत्महत्या हुई मेरे बच्चे की। क्या करना हमने बोलो।
क्या नाम था आपके लड़के का?
जावेद खान, अहमद खान पठान।
कब हुई घटना?
ये सुबह में 10 बजे।
Bureau report, NDT news.
माजी आदिवासी विकास मंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्थानिक नेत्यांवर जोरदार टीका केली. आमच्या परिवाराशिवाय जिल्ह्यात कुठल्याही पुढाऱ्याने लोकहिताची योजना आणलेली नाही, असा दावा त्यांनी बालेर गावातील जनसंवादात केला. गावित म्हणाले की जनतेच्या विकासासाठी आम्ही योजना आणतो, पण विरोधक त्याला साथ देण्याऐवजी तक्रारी करूनच थांबवतात. जर खरोखरच कुणी लोकहिताची योजना आणली असेल तर दाखवून द्यावी. त्यांनी पुढे सांगितले की जनतेच्या फायद्यासाठी कुणीही चांगले उपक्रम राबवले तर त्यांना आपण सदैव पाठिंबा देऊ.
आणि आम्हाला काय वाटतं की तुम्हाला दिलं तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून आम्ही देतो. तुम्ही सांगा बरं, इतके वर्ष आहे आमचे वडीलधारी मंडळी बसलेली आहे, तर एक असा पुढारी दाखवून द्या मला की तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत केली. एक पुढारी दाखवून द्या जिल्ह्यामधला. काय आहे तर त्यांना काही करायचं नसतं. काही योजना झाल्या तर त्याच्या तक्रारी करायच्या. आम्ही शेतकऱ्यांना विहिरी दिल्या तेव्हा तक्रारी केल्या, संजय निराधारच्या योजना दिल्या तेव्हा तक्रारी केल्या, भांडे द्यायला सुरुवात केली तिथे तक्रारी केल्या, गाई दिल्या त्याला तक्रारी करायची. काय हो करत तर नाहीच होता, पण थांबवायचं काम करायचं योजना. तर ही वृत्ती असते पुढाऱ्यांची. आम्ही अडथळा करत नाही. त्याने एखादं चांगलं काम करत असेल आम्हाला बी पत्र लिहिता येतंय, पण आम्ही अडवत नाही. जाऊ द्या, लोकांच्या हितासाठी आहे, लोकांना मदत होते. तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो आणि म्हणून हे जे काही राहिलेलं आहे, काही तुमच्या अडीअडचणी असतील म्हणून मी हे सुरू केलं.
Bureau report, NDT news.